नमस्कार. इयत्ता सातवी, विषय भूगोल, पाठ पहिला, ऋतूनिर्मिती, अध्ययन निष्पत्ती. पृथ्वीचा कललेला अक्ष, परिवलन व परिभ्रमणामुळे दिवस, रात्र व ऋतूनिर्मिती होते हे स्पष्ट करतो. आपण सगळे ऋतू अनुभवतो. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा आणि काही ठिकाणी वसंत आणि शरद ऋतू सुद्धा आपण अनुभवतो. पण कधी विचार केलाय का, हे ऋतू तयार तरी कसे होतात? विद्यार्थ्यांनो, ऋतू बदलण्यासाठी सर्वात महत्वाचं कारण म्हणजे पृथ्वीचं सूर्याभोवती फिरणं आणि तिचा झुकलेला अक्ष. पृथ्वीचा 23.5 अंशांनी झुकलेला अक्ष असतो. अर्थात पृथ्वी ही 23.5 अंशांनी झुकलेली असते. त्यामुळे सूर्यकिरणांचा कोन बदलतो, ज्यामुळे वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या भागावर वेगवेगळ्या प्रमाणात उष्णता पोहोचते. पृथ्वी दोन प्रकारे फिरते. स्वतःभोवती म्हणजे आपण त्याला परिवलन म्हणतो आणि सूर्याभोवती म्हणजे परिभ्रमण. पृथ्वीला सूर्याभोवती एक फेरी पूर्ण करायला लागतात 365 दिवस, म्हणजेच एक वर्ष. आणि या फिरण्याच्या प्रक्रियेमुळे ऋतू बदलतात. चला तर मग आता आपण प्रत्येक ऋतू कसा तयार होतो ते पाहूया. उन्हाळा. जेव्हा आपल्या भागावर सूर्यकिरण थेट लंबरूप पडतात तेव्हा तापमान त्या ठिकाणी जास्त राहतं, यालाच आपण उन्हाळा म्हणतो. पावसाळा. समुद्र आणि जमिनीच्या तापमानातील फरकामुळे वारे वाहू लागतात, त्यातून पावसाचे ढग तयार होतात, याला आपण पावसाळा किंवा मान्सून म्हणतो. यानंतर हिवाळा. जेव्हा सूर्यकिरण तिरके पडतात तेव्हा ऊब कमी होते, त्यामुळे आपल्याला थंडी जाणवते आणि आपण त्या ज्या ऋतू असतो त्या ऋतूला आपण हिवाळा म्हणतो. आता आपण लक्षात ठेवा, जेव्हा उत्तरेकडील गोलार्धात उन्हाळा असतो तेव्हा दक्षिणेकडील गोलार्धात हिवाळा असतो. कारण सूर्यकिरण जास्त कोणत्या भागावर पडतात यावर ऋतू अवलंबून असतो. खूप सारे शेतीचे प्रकार, फळांचे हंगाम, प्राणी पक्ष्यांचे वर्तन, मानवी जीवनशैली सगळं ऋतूवर अवलंबून असतं. म्हणजेच ऋतू म्हणजे निसर्गाचं चक्र आहे. ते उन्हाळा, पावसाळा, हिवाळा अशा प्रकारची अविरत चालू असतं.
तो आपल्याला जीवनाची विविधता शिकवते. ऋतू बदल हे फक्त तापमानाचे नव्हे, तर संपूर्ण पृथ्वीवरील जैवविविधतेचे संकेत आहे. पृथ्वीच्या प्रत्येक फिरकीसोबत निसर्ग आपली नवी कविता लिहितो. म्हणून ऋतूंचा सन्मान करा आणि निसर्गाशी जुळून राहा. चला तर आज आपण स्वाध्याय पाहूया. या पाठाचा स्वाध्यायामध्ये आपण पहिला प्रश्न घेऊयात, पृथ्वीचे परिवलन म्हणजे काय? तर आपल्याला या पाठाच्या प्रश्नाचं पहिलं उत्तर शोधायचं आहे. जो काही आपण आता पाठ शिकलेला आहोत, त्या पाठाचं वाचन केल्यानंतर आपल्याला त्या प्रश्नाचं उत्तर लगेच येऊन जाते. तर पहिला प्रश्न, पृथ्वीचे परिवलन म्हणजे काय? पृथ्वीचे परिवलन म्हणजे काय? त्याचं उत्तर असेल, पृथ्वी स्वतःभोवती फिरते यालाच पृथ्वीचे परिवलन म्हणतात. यानंतर जो काही आपला दुसरा प्रश्न आहे तो आहे, परिभ्रमण म्हणजे काय? त्याचं उत्तर आहे, पृथ्वी सूर्याभोवती फिरते याला परिभ्रमण असे म्हणतात. ज्यावेळी पृथ्वी सूर्याभोवती फिरते याला परिभ्रमण म्हणतात. यानंतर मुख्य तीन ऋतू कोणते? त्याचं उत्तर आहे, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा हे मुख्य तीन ऋतू आहेत. तो आहे, ऋतूनिर्मिती कशामुळे होते? ऋतूनिर्मिती ही पृथ्वीचा कललेला akshay, परिवलन व परिभ्रमण यामुळे ऋतूनिर्मिती होते. अशा पद्धतीने आपण ह्या पाठाचा स्वाध्याय सोडवला आहे आणि या पाठाचा स्वाध्याय सोडवल्यानंतर आपल्याला त्यामधून पाठाचा अधिकचा सराव होतो. अशा पद्धतीने आपण आपले स्वाध्याय व्यवस्थितरित्या सोडवून घेतले पाहिजेत. धन्यवाद.